नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्टच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात.
पथविक्रेता समितीच्या निवडणुकीत दोन जागेवर जनता दल विजयी, पण अखेर राष्ट्रवादी प्रणित आघाडीची सत्ता. दोन्ही बाजूनं केली गेली प्रतिष्ठेची निवडणूक.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेचा गडहिंग्लजमध्ये निषेध. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गडहिंग्लजमध्ये मूक आंदोलन. दोषींवर कठोर कारवाईसाठी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. आगामी विधानसभेत परिवर्तनासाठी जनता सज्ज, समरजितसिंह घाटगे. स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या साथीनं जनतेच्या मनात निर्माण केला विश्वास. स्वच्छ आणि पारदर्शक कारभारासाठी समरजितसिंह घाटगे यांना जनतेचा पाठिंबा. दोषींवर कठोर कारवाईची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेबाबत चंदगडमध्ये मूकमोर्चा. पुतळ्याच्या पुनर्बांधणीसाठी चंदगडवासियांची निवेदनातून मागणी. चंदगडमधील मतमोजणीसाठी जागांची पाहणी. सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब हळदणकर यांच्या उपोषणाला न्याय मिळण्याच्या दिशेने वाटचाल. प्रांताधिकारी आणि तहसीलदारांचा पुढाकार. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टकडून हलकर्णी मंडळाला मानाची शाल प्रदान. नवसाला पावणाऱ्या गणपतीची प्रतिष्ठा पंचक्रोशीत वाढली. श्री रामलिंग गणेश मंडळाच्या गणपतीला पुण्याहून मिळाला मानाचा सन्मान. राज्य शासनाच्या शिष्यवृत्ती योजनांवर शिवराज महाविद्यालयात मार्गदर्शन. शिष्यवृत्ती योजनांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांबाबत विद्यार्थ्यांना देण्यात आली माहिती. महाविद्यालय आणि राज्य शासनाचा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं आयोजन. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून उत्साहात साजरी. विद्यार्थ्यांनी तयार केले भित्तीपत्रक आणि महावाचन उत्सवाचं आयोजन. शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रातील उपक्रमांना विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.